बघा, एका विक्रेत्याने चोवीस वस्तू एकशे पन्नास रुपयास विकून पंचवीस टक्के नफा मिळवला तर एकशे पन्नास रुपयामध्ये तो किती वस्तू खरेदी करू शकतो असा प्रश्न. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा भरघोस नित्य सराव करता येईल. हा प्रश्न कसा सोडवायचा? एका विक्रेत्याने चोवीस वस्तू एकशे पन्नास रुपयास विकून पंचवीस टक्के नफा मिळवला. त्या चोवीस वस्तूची खरेदी किंमत काय हा प्रश्न आम्ही मनाशी प्रथमतः केला पाहिजे. मिळवलेला नफा लेकरांनो पंचवीस टक्के याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी करत असताना पंचवीस छेद शंभर अशी केल्या जाते. इथं पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर असा तो भाग जातो. लक्ष द्या, एक छेद चार मधलं अंशस्थानी असलेलं हे एक म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. नफा असो किंवा तोटा होत असतो खरेदीवर, म्हणून छेदस्थानी असलेले चार हे खरेदीचं गुणोत्तर. आता नफ्याचं गुणोत्तर एक, खरेदीचं गुणोत्तर चार, विक्रीचं गुणोत्तर काय बाबा? लक्ष द्या, नफा, खरेदी आणि इथं विक्री. एखादी गोष्ट चार रुपये त्याची मूळ किंमत आहे आणि ती एक रुपये नफ्यानं विकली म्हणजे त्याची विक्री किंमत काय झाली तर चार आणि एक पाच रुपये. ओके, विक्री म्हणजे खरेदी अधिक नफा असतो. नफ्याचं गुणोत्तर एक, खरेदीचं गुणोत्तर जर चार आहे तर अर्थातच विक्रीचं गुणोत्तर पाच. चोवीस वस्तू एकशे पन्नास रुपयात विकल्यामुळं होणारा नफा पंचवीस टक्के, त्या चोवीस वस्तूची खरेदी किंमत काय हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. चोवीस वस्तूची खरेदी, वस्तूची खरेदी किंमत काय बाबा? लक्ष द्या, कशी काढायची सर? खरेदीचं गुणोत्तर इथं अंशस्थानी मांडा लेकरांनो, छेदस्थानी विक्रीचं गुणोत्तर आणि सोबत गुणीला घ्या ही विक्री किंमत. एकशे पन्नास रुपयात ह्या चोवीस वस्तू विकल्या, एकशे पन्नास इथं गुणीला घ्या. हा भाग जातो सर तीस न, म्हणजे चार गुणिला तीस अर्थात चार त्रि बारा, त्यावर शून्य, एकशे वीस रुपये ही चोवीस वस्तूची खरेदी किंमत आहे. आता एका वस्तूची खरेदी किंमत किती बाबा, हा एक प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. एका वस्तूची खरेदी किती बाबा, हा एक प्रश्न आम्ही मनाशी आवर्जून विचारला पाहिजे. एकशे वीस रुपयामध्ये चोवीस वस्तू खरेदी केल्या म्हणजे एक वस्तू केवढ्याची हो, एकशे वीस भागीला चोवीस करा, हा भाग जाईल पाच रुपयानं, म्हणजे पाच न पाच रुपये एका वस्तूची खरेदी किंमत सापडली. आता जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं टाका. प्रश्न विचारला की एकशे पन्नास रुपयामध्ये तो किती वस्तू खरेदी करू शकतो. एकशे पन्नास इथं मांडा आणि भागीला एक वस्तू जर पाच रुपये किमतीची आहे तर तो एकशे पन्नास रुपयात किती वस्तू खरेदी करू शकतो. हा भाग तीस न जातो सर, म्हणजे तीस वस्तू हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं पोरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. हे सगळं तुमच्या हितासाठी सांगतो, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेत निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या तसेच वस्तूची खरेदी किंमत ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.